नांदेड मध्यवर्ती बसस्थानकाची तारीफ करावी तेवढी कमीच. वर बघितले तर जाळेच जाळे व खाली पाहिले तर कचराच कचरा. बसस्थानकात सगळीकडे घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे.
नांदेड मध्यवर्ती बसस्थानकाची तारीफ करावी तेवढी कमीच. वर बघितले तर जाळेच जाळे व खाली पाहिले तर कचराच कचरा. शिवाजीनगर उड्डाणपुलाच्या खाली असलेले प्रवेशद्वारात मोठमोठे खड्डेच खड्डे असून त्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले असते. त्यामुळे या रस्त्याला गटाराचे स्वरूप प्राप्त झाले आहे. तिथून ये जा करणाऱ्या प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागतो. कुणी त्या खड्ड्यात पडतं तर काही जणांच्या अंगावर त्याचे पाणी उडून जाते. बऱ्याच दिवसापासून ही परिस्थिती असून याची जाणीव नगरपालिकेला व बसस्थानकाच्या संबंधित अधिकाऱ्यांना माहीत आहे, तरी त्याच्यावर काही उपाय काढण्यात आलेले नाही. दिवसेंदिवस ते खड्डे मोठे होत चालले आहे. बस चालकाला सुद्धा याचा त्रास होतो. त्यांना कसरत केल्यासारखी बस चालवावी लागते. दररोज या रस्त्यावरून शेकडो गाड्या जातात येतात, हजारो प्रवासी ये जा करतात. याची जाणीव बसस्थानक अधिकाऱ्यांना आहे, पण कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली दिसून येत नाही. म्हणून बस स्थानकाची व तिथल्या कर्मचाऱ्यांची तारीफ करावी तेवढी कमीच असे म्हणावे लागते.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.